हाँ
इतना वॉटर बॉटल लेनी है पहिले.
हाँ, इधर ही रुकता है, रुकता है। इधर मिलता है देखो वाटर बोतल।
आता इथं लय महाग असणार.
एक आदमी जाके लेके आओ.
बाबा आहे का सुट्टे?
हाँ, कितना है देखो सर प्लेसेस सभी घुमा के आपको शाम को छोड़ते हैं इधर ही. इधर इधर दो दिन का बोले तो एक दिन का इधर ये सभी घुमाते हैं.
हम्म.
दूसरा दिन आता है ना हनुमान हिल्स, अंजनाद्रि पर्वत, दुर्गा देवी मंदिर के राम का गुफा और वाली का गुफा, पंपा सरोवर, उस लक्ष्मी देवी मंदिर और सनापुर लेक, इतना देखकर आता है.
हम्म. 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 हम्म.
आप परसों निकल रहे हैं इधर? नहीं, इधर ही रहते हैं परसों भी.
निकल
परसों.
निकल रहे हैं ना?
निकल रहा है.
हाँ, आप निकलने के- सुबह में आप लगे सभी ऑटो में रख के रूम चेकआउट करना है.
हम्म.
आपको प्लस पॉइंट होता है, एक दिन का रूम का रेंट मिलता है आपको. कल हम सभी घुमा के छोड़ते हैं.
हम्म.
आता हिल्सला आपण ट्रेकिंग करायला चाललोय. हा, आणि तिचे शूज शूज घालून आली होती ग.
जाऊपर्यंत शूज टिकेल की नाही माहित नाही, कळेलच व्हिडिओ.
हा, व्हिडिओमध्ये कळलंच.
क्वालिटी कळेल.
एक तर संगमनेरचं आणले तर हम्पीला संगमनेरवरून आणले डायरेक्ट. हा गाईड आमचा. किती छान छान. हे इकडले दगडच असे आहे का? हे नुसते असे एकावर एक ठेवून दिले का? दाजी, काय इतिहास आहे सांगा. दोन्ही हातात घे. बसलोय मध्येच. आम्हाला काही पर्यटक भेटले जे बोलले वरती आम्ही निम्म्या रस्त्यातून मागं आलोय, तुम्ही साड्या बिड्या घालून वरती जाऊ नका. आता बघू आम्ही कुठपर्यंत जातोय. मी तर चप्पल घेतली काढून. अंशू, अंशू, हाजी, अंशू दमलो, अंशू दमलो, हा दमलो वरती. हा, अशा पद्धती ट्रेकिंग करता करता खूप दमलोय. अंशूच्या बाबांना अंशूला घेऊन चढावं लागतंय. आम्हाला आमचा आमचाच रिकामा चढता येई ना. बघा किती मोठ्याले मोठ्याले दगड आहेत. जर या केवमध्ये एखादं जर अटकलं तर. <laughs> हा ना, ते एकदम असं हे आलंबी दगड आहे.
होल्स आपला स्टोन ब्रेक करण्यासाठी पहिलं अगोदर लाकड भरायचे याच्यामध्ये.
सेल्फी स्टिक.
लाकूड असतात ना, लाकूड ते भरायचे आणि पावसाळ्याच्या अगोदर भरल्यामुळे काय व्हायचं की हा ब्रेकडाऊन व्हायला इझी व्हायचं.
वरती माकड आहे बर का, वरती माकड आहे म्हणलं.
वरती माकड आहे.
त्याच्यात भरायचे. Yes, weathering of stone is there.
चला यायचं पकडायला.
For due to that weathering there is a breaking of stone and there is using of wood.
No, नको.
Photo काढले. झूम कर ना.
म्हणजे कोणती गोष्ट वर नेऊन आणणं कठीण आहे त्या माकडांच्या तावडीतून.
ए, त्याला माहिती बाटली कशी खोलायची
बरं झालं बॅग बिग नाही.
हा, मग ते
मग आता टुरिस्ट लोकांचे बॉटल पळत आहे.
काय बोलताय?
कळलं हुशार आहे. काहीतरी आणायला लागत होतं खायला आपण.
आपण नाही, त्यांच्यासाठी आणाय पाहिजे होतं. <laughs>
वरती किती होता?
Literally, uh, he can push you <laughs> directly.
Yeah.
<laughs>
<laughs> You were.
तर अशा पद्धतीने आमचा ट्रेक इथूनच ब्रेक झाला.
I was calling to my definite.
आता आम्ही निम्म्या रस्त्यातूनच चाललोय मागं
You were, but
But uh, I think uh, you don't want to see anything from your end for the, for example, for
आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि माकड
Mm.
Food and water.
uh, eating food. No problem.
तर आता त्यांच्या चपला अशा आल्या हातात.
नको, no, नको बाबू.
Mm.
So you are student.
Mm.
Oh, good. Both of you are student.
No, I'm not stupid.
<laughs>
<laughs> Last year we were living in Maharashtra.
Okay.
We worked in Maharashtra for a bit, like internship.
Oh, okay.
Mm.
So doing uh, one company which is uh, France based, and my also colleague colleague uh, she stays in uh, Nantes, France.
Mm.
So also she is doing uh, internship there.
Oh. Oh, cool. Oh, that's so cool. Nice.
Mm.
तर नॅचरली चिमण्यांचा, कावळ्यांचा, पक्ष्यांचा चिवचिवाट आहे का?
राहणार.
तुमच्या नाही राहणार तो घे.
मग अंशूचा आवाज आहे का पण डझन?
काय मागे नाही चालत.
नाही नाही.
हा, खायचे खायचे बाबू.
अंशूला खूप भूक लागलेली आहे. आता छोटे छोटे केळं खायचं काम चाललंय. हम नम नम नम.
तर आम्ही आता जेवण करतोय आणि इथं अं, थाळीमध्ये थाळी सिस्टीम घेतली आहे. इथं आम्ही अं, ज्वारीची भाकरी मागवली तिघांनी आणि यांनी काय बोलता व्हीट रोटी.
मेन्यू करतो का मेन्यू? हे बघ.
आणि या दोन तीन भाज्या आहे, मटकीची भाजी आहे, छान आहे ओव्हरऑल.
छान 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 वा वा.
आणि अंशू काकाच्या ताटामध्ये जेवतोय.
आले झालं झालं. चपाती का खाऊ त्याला.
वाजलेत पावणे नऊ आणि आता आम्ही आज जेवण वगैरे करून आले. अंशूसाठी दूध वगैरे पण घेतलंय. आता ते सकाळी केटलमध्ये गरम वगैरे करणार आहे. आणि हॉटेलच्या तिथूनच जिथं आम्ही जेवण केलं ना तिथं आम्ही त्यांच्याकडून शुगर पण आणली दुधामध्ये टाकण्यासाठी. आणि आता त्याच्यासाठी दूध पण आणलं आहे. आता सकाळी ते तापवून हे करणार आहे. मला वाटतं आताच तापवून ठेवा म्हणजे सकाळचं व्यवस्थित राहील ते.